तुळजापूर, 5 मे रोजी तुळजापूर तालुक्यातील मसला गावात आज दुपारी 2च्या सुमारास घडलेल्या एका धक्कादायक घटनेत बिबट्याने एका शेतकरी युवकावर हल्ला केला. या हल्ल्यात निखिल बाबूराव गायकवाड, वय 28 वर्ष, हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर तातडीने उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे उपचार सुरू आहेत. प्राप्त माहितीनुसार निखिल गायकवाड हे नेहमीप्रमाणे जनावरांसाठी गवत कापण्यासाठी त्यांच्या शेतात गेले होते. दुपारी 2च्या सुमारास ते गवत कापत असतानाच गवतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक त्यांच्यावर हल्ला चढवला. निखिल यांनी प्रसंग अवधान राखत प्रतिकार केला आणि त्यामुळे बिबट्या तेथून पळून गेला. हल्ल्यात निखिल यांच्या डाव्या हातावर आणि पाठीवर गंभीर जखमा झाल्या असून त्यांनी घटनास्थळावरून घर गाठून वडिलांना घटनेची माहिती दिली. त्यानंतर तातडीने त्यांना तुळजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाकडून संबंधित भागात गस्त वाढवण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे. बिबट्या अजूनही परिसरात असून शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आले आहे.